आता आमचं बुवा आलं आणि बुवा बोलून गेलंय की फक्त विनोद म्हणतात विकास बुवा जोकर आहे जोकर, कॉमेडी शिवाय काय जमत नाही. यांचं सगळ्यांचा प्रयत्न असतात कॉमेडी करायचं. मला फक्त एकच सांगा मंडळी, शक्तितुऱ्यामध्ये कॉमेडी केल्यामुळे किंवा थोडंसं हसवल्यामुळे शक्तितुऱ्याचं नुकसान होणार आहे काय? शक्तितुऱ्याचं नुकसान होणार आहे नाही ना? याच्यामुळे शक्तितुरा रसातळाला गेला, त्या बायकाने जसा बाजार मांडलाय, काही शाहीर कमरेच्या खालचं नुसतं गातात, हमरी तुमरी बोलतात, एखाद्याची आई बहीण ठेवत नाहीत. त्याच्यासारखं समजा थोडंसं विनोद सांगितला, थोडासा असा जोक सांगितला, कॉमेडी केली, त्याच्यामुळे शक्तितुऱ्याचं नुकसान आहे काय? आणि शक्तितुऱ्याचं जर नुकसान नसेल मग तिथं मी येऊन फक्त कॉमेडीच केली काय? मी पण स्तवन गायलं, आईचं गायलं, मी गायला गण, मी गायली गवळण, फरमाईश आल्या, प्रश्नांचं बुवांचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, माझा प्रश्न त्यांना टाकला. आणि त्या दरम्यान आता हे शक्तितुरा म्हणजे मनोरंजनाचं माध्यम आहे, समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. मग समाज प्रबोधन करता करता थोडं मनोरंजन केलं, त्या चुकलं कुठं? यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे शक्तीवाल्यांचा? ह्या या निवडक दोन तीन, नाचता येणार नाही अंगण वाकडं, नाचता येणार आणि अंगण वाकडं, आणि माझ्यावर बोलून गेली चार पाच माकडं, ऐसा कैसा चलेगा शाहीर पण. अहो ही जी कॉमेडी आहे किंवा थोडीशी विनोद अंग आहे ते कुठं शिकून येणार नाही, ते रक्तात असायला लागतं. हे आपट आहेत पण त्यांचा जमत नाही. आत्ता गंमत सांगतो तुम्हाला, मी शक्तितुरा केला, मला म्हणता शक्तितुऱ्यातल्यांना काही कळत नाही. आता शक्तितुरा म्हणजे साज, माझ्या पोराने आता जवळजवळ पंधराशेच्या वरती बक्षीस मिळालं, साजाचा भाग आहे, बक्षीस पोरांना मिळालं की नाही?
बुवांच्या मुलांना किती बक्षीस मिळालं म्हणजे साध मी त्या पोरांना मी काही बोलत नाही, ती मुलांना कधी असं बोलले, ती लहान लहान मुलं आहेत, त्यांच्यामुळे आमचा नाच आहे, पण नाचाचा भाग आहे, साजाचा भाग आहे म्हणून सांगावं लागतं. माझ्या वाचप्यांना पण कुणीतरी बक्षीस आणून दिलं, तुमच्या वाचप्यांना कोणी दिलं, साजाचा भाग आहे. म्हणजे ढोलकी, वाचपी हे तुमची मुलं, हा साऊंड, लाईट, शाहीर ह्या सगळ्यांचा मिळून साज होतो आणि तो शक्तितुरा. आणि मला म्हणतात मला शक्तितुऱ्यातलं कळत नाही, सगळं ह्यांनाच कळतं शक्तितुऱ्यातलं. शाहिद भाईला माझ्यामुळे शाहिद भाई सुधारलं. दीड तासाच्या वरती म्हणजे खाली कधी माणूस हा गायलाच नाही आमचा बुवा. आज पहिल्यांदा एक तासात बारी केली. शाहिद बुवा I love you. पहिल्यांदा त्यांच्या कारकिर्दीत असेल, पहिल्यांदा त्यांचा इतिहास काढून बघा. म्हणून लांबोरे बुवांमुळे जर बदल होत असेल, हा हा शक्तितुऱ्याला पोषक आहे. हळूहळू जाऊया, एक गाणं घेऊया. बुवा जाणार आहे, जायच्या आधी आपलं एक एक जरा करूया. बाई ती बाई अक्कल नाही, सूड बुद्धीनं केलं या कांड. आपण शास्त्राशिवाय बोलणार नाही. एक एक शेर घेतो, हा शेर शेर घेतो. हा मला म्हणतात विकास म्हणतात जोकर आहे, जोकर जोकर तर जोकर बाबा. हा घ्या. आणि त्याच्या आधी पण गंमत केली त्यांनी, सगळं बोलले की बडबड बंद कर, ह्याव बंद कर. घेतो हळूहळू. अरे नोटबंदी झालेलं आहे, हजार नोटांचं बंडल आहे. त्या हजार नोटांचं काही चालत नाही. माझ्या बायकोन पाच नोटा ठेवल्या होत्या माझ्या चोरून, पाच हजार वाया गेलं. आता पोरांच्या पुस्तकात आहे. अरे नोटबंदी झालेलं आहे, हजार नोटांचं बंडल आहे, पण शाहिद बुवा मी जोकर आहे हे मान्य. अरे नोटबंदी झालेलं आहे, हजार नोटांचं बंडल आहे आणि मी जोकर आहे हे मला मान्य, पण आमचे शाहिद बुवा शक्ती तुऱ्याचं रानू मंडल आहे. एक्सपायरी डेट जवळ आली, मध्येच येणार. मला म्हणतात एकोणचाळीस बाऱ्या करायच्या, त्याच्यापेक्षा थोडक्याच करायच्या, पण शेवटपर्यंत कळायच्या. कुणी सांगितलं मी यंदाच्या चाळीस बाऱ्या करून पुढच्या वर्षी नाच नाही करणार? अरे गेली वीस वर्ष गातो येडावाकडं, गेले गेले वीस वर्ष अशाच कंटिन्युअसली बाऱ्या आहेत, फक्त जरा नावारूपास आता जरा आला ते युट्यूब युट्यूबच्या माध्यमातून. आता गाव खेड्यात आम्ही पण बाऱ्या तेव्हा तेवढ्याच केलेल्या आहेत. आता तुमच्याबरोबर बाऱ्या झाल्या ते तुमची चुकी मला, आणि तुम्ही वाचलो मला, नाही तर तुम्हाला अर्ध्या तासावर बारीवर आणला असतो. अजून एक घेतो. अहो शाहिद बुवा तापता कशाला, वायस वायस थंड राहावा. हा आला आणि पहिल्यांदा माझ्यावरच नेम धरला आणि बरकंदारासारखा डिस्क्याव पण तेल का बाजूला होत. शाहिद बुवा माका शिकवतात ती आता बाऱ्या कशा करायच्या, आता काय सांगणार आता. वयान मोठा म्हणून झालं काय, काय पण बोलशील हा लांबोरे बुवा आलाय केवळ ऐकणार आहे. हा अहो शाहीर बुवा तापता कशाला, वायस वायस थंड राहावा. आणि तुमच्या या बाष्कळ वायफळीला पन्नास पैशाचं कांड लावा. एका एका गोष्टीत तास तास बोलत राहतील तरी आता आलेत कमी, हळूहळू येतील कमी. एक गाणं घेऊया. अरे बाई ती बाई अक्कल नाही सुडबुद्धीन केलं या कांड, माझ्या समोर लढतय हे, माझ्या समोर लढतय हे, बघा बघा हे शंड. विषय ऐकूनच येतो, माझ्या पुढं हे लढतय हे, बघा बघा हे शंड.
माझ्या पुढं लढतय हे बघा बघा हे शेंड, माझ्या पुढं लढतय हे बघा बघा हे शेंड.
बाई ती बाई ही अक्कल नाही, सुडबुद्धीन केलं या शंड, सुडबुद्धीन केलं या कांड.
माझ्या समोर लढतय हे बघा बघा हे शेंड, माझ्या समोर लढतय हे बघा बघा हे शेंड.
पूर्वी जन्मीची होती अंबा, मनात भीष्माला वरते, मनात भीष्माला वरते.
मनात भीष्माला वरते,
नकार देता पिता महान, राग मनात धरते.
राग मनात धरते, राग मनात धरते.
तिने हा शाप दिला तुला, दिला या मृत्यू दंड, माझ्यामुळं तुला म्हणेल येईल येईल मृत्यू दंड. माझ्या समोर लढतय हे, बघा बघा हे शंड, माझ्या समोर लढतय हे, बघा बघा हे शंड.
माझ्या समोर लढतय हे बघा बघा हे शेंड, माझ्या समोर लढतय हे बघा बघा हे शेंड.
आज मंडळी ज्याप्रमाणे शायराने सांगितलं की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय आणि अभिजात दर्जा मिळालाय भाषेला, ही भाषा अभिजात दर्जा मिळण्यासाठी त्याचा एक निकष आहे की दोन हजार वर्षांपूर्वी तिचं अस्तित्व पाहिजे. आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे इसवी सन जेव्हा सुरू झालं एक दोन तीन आज दोन हजार चोवीस झाले, त्या आधी मराठीच्या भाषेचा अस्तित्व पाहिजे होतं. म्हणजे त्यावेळची भाषा जी जपून ठेवली आणि त्या भाषेचं आम्ही ग्रामीण बोलू, आपण मालवणी बोलू, संगमेश्वरी साथ बोलू, धनगरी भाषा बोलू, या भाषेतून पुढे मराठी भाषा अस्तित्व आली, प्रमाण भाषा आली. त्या प्रमाण भाषेचं हे अंग आहे विनोद बुद्धी. आणि शक्तितुऱ्यात विनोद बुद्धी आणली, त्याच्यामुळे कुठलं नुकसान नाही. एक गाणं घेऊया अजून. गारगार वारा करी इशारा, अहो गारगार वारा करी इशारा, गेली भान कशी हरवून, तुला मारित आणि न फिरवून. शाहीद बुवा, तुला मारित आणि न फिरवून, वर बसन घोडी बनवून, तुला मारित आणि न फिरवून, वर बसन घोडी बनवून, तुला मारित आणि न फिरवून.
वर बसल घोडी बनवून, तुला मारित आणि न फिरवून, वर बसल घोडी बनवून.
हरिवरमान केली तपस्या वंशपुत्र प्राप्तीसाठी,
वंशपुत्र प्राप्तीसाठी, वंशपुत्र प्राप्तीसाठी,
विष्णू समान व्हावा पुत्र त्याच्या अशा या इच्छे काठी,
त्याच्या अशा या इच्छेसाठी, त्याच्या अशा या इच्छेसाठी,
दिदला शाप दिदला शाप करुणी माप, लक्ष्मीला कारण ठरवून, लक्ष्मीला कारण ठरवून, तुला मारित आणि न फिरवून, तुला मारित आणि न फिरवून, वर बसन घोडी बनवून, तुला मारित आणि न फिरवून, वर बसन घोडी बनवून.
तुला मारित आणि न फिरवून, वर बसल घोडी बनवून, तुला मारित आणि न फिरवून, वर बसल घोडी बनवून.
गारगार वारा करी इशारा, गारगार वारा करी इशारा, गेली भान कशी हरवून, गेली भान कशी हरवून, तुला मारित आणि न फिरवून, वर.
वर बसल घोडी बनवून, तुला मारित आणि न फिरवून, वर बसल घोडी फिरवून.
आमचे शाहीर आज हा सातवाडीचा गाव आणि चार शक्तितुऱ्यांचा नाच असलेला हा गाव आहे. आणि या गावात लोक सांगतील की शक्तितुरा कुणाला कळला आणि कुणाला नाही, कारण नवरात्रीचा गाणं म्हटलं, नवरात्रीचा सण म्हटला, सत्यनारायणाची पूजा म्हटली, एखाद्या घरी बारसा असलं तिथं जर बारी असली तर तिथं गरबाळ गावी, सत्यनारायणाची पूजा असेल तिथं कथा गावी, नवरात्र असलं तर नवरात्रीचं गाणं गावं. ही परंपरा आहे, शक्तितुराचा गाभा आहे. आणि वरवरच्या गोष्टी तेच दहा पंधरा शेर पाठ केलेले आणि त्याच्यावरती तुम्ही सांगाल आम्हाला की शक्तितुरा कसा करायचा. तर पहिल्यांदा तुम्ही जेवढे एवढे मोठ्या गुरूंचे शिष्य आहात तर तुम्ही मुळारंभाला चुकू नका. नवरात्रीचं गाणं नवरात्रीत गा, तुमच्या बाऱ्या आहेत ना तर खुल्यात काढतील, खुलं रे खुलं. गाणं घेऊया. नवरात्रीचं नवरतान गाव शिव हो एक मतान, नवरात्रीचं नवरतान गाव शिव हो एक मतान, असा सोहळा हा सुंदर, असा सोहळा हा सुंदर. गाव देवीला पुजले लख लख साजले, दीपमाळेन गाव मंदिर, गाव देवीला पुजले लख लख साजले, दीपमाळेन गाव मंदिर.
गाव देवीला पुजलय लख लख सजलय, दीपमाळेन गाव मंदिर. गाव देवीला पुजलय लख लख सजलय, दीपमाळेन गाव मंदिर.
घटस्थापिला पहिली माळ, शैलपुत्र जशी बाळ, शैलपुत्र
शैलपुत्र जशी बाळ, शैलपुत्र जशी बाळ.
शैलपुत्र धोत्रा दिसाला ब्रह्मचारणी, हिरव्या रंगाची निसर्ग नाळ.
हिरव्या रंगाची निसर्ग नाळ, हिरव्या रंगाची निसर्ग नाळ.
नवरात्रीचं नवरतान गाव शिव हो एक मतान, असा सोहळा हा सुंदर, असा सोहळा हा सुंदर. गाव देवीला पुजलय लख लख सजलय, दीपमाळेन गाव मंदिर, गाव देवीला पुजलय लख लख सजलय, दीपमाळेन गाव मंदिर.
गाव देवीला पुजलय लख लख सजलय, दीपमाळेन गाव मंदिर. गाव देवीला पुजलय लख लख सजलय, दीपमाळेन गाव मंदिर.
शाहीर काय मला या कॉमेडी शिवाय, या दोन तीन गोष्टीशिवाय काय बोललेले नाहीत. त्याने काय गाणी गायली, एका एका अंतराची, एका एका कडव्याची. रात्र थोडी सोंग फार. आज आज ज्या पोराने गावाच्या विरोधात जाऊन गाव शक्तितुरा ठेवणार नव्हतं का तर अश्लील गातात म्हणून, पण दोन चार पोरं, पाच सहा पोरं त्याच्या विरोधात उभे राहिले आणि म्हणाले आम्ही खर्च करतो, गाववाल्याने अर्धा खर्च द्या आणि शक्तितुरा ठेवू. आणि अशा मुलाने हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. आता सकाळचे पहाटेचे साडेतीन वाजता आहेत तरी एक शंभर एक लोक आहेत, म्हणजे त्यांना काहीतरी आवडलं. विशेषतः माझ्या आया बहिणी आहेत, त्यांना काहीतरी आवडलं असेल म्हणून ते आहेत. एक हे तुमचं ऋणीवाचं गाणं, जाणीवाचं गाणं मी तुमच्या समोर घेतोय. हं? जाणीवेची माती गुंफली रे नाती, जाणीवेची माती गुंफली रे नाती, सातवाडीचे गाव साखर जणू दीपवाती. जाणीवेची माती गुंफली रे नाती, सातवाडीचे गाव साखर जणू दीपवाती. एकीचा प्रकाश गावाचा विकास, एकीचा प्रकाश गावाचा विकास, घेऊन ध्यास हाची जपून नाती गोती. जाणीवेची माती गुंफली रे नाती, जाणीवेची माती गुंफली रे नाती, सातवाडीचे गाव साखर जणू दीपवाती, सातवाडीचे गाव साखर जणू दीपवाती. एकीचा प्रकाश गावाचा विकास, एकीचा प्रकाश गावाचा विकास, घेऊन ध्यासाची जपून नाती गोती. जाणीवेची माती गुंफली रे नाती, जाणीवेची माती गुंफली रे नाती, सातवाडीचे गाव साखर जणू दीपवाती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती, ओवाळू आरती, नवलाई देवीला ओवाळू आरती, विठलाई देवीला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती, रंग ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्मिकरी सुंदरगडाची मूर्ती गडाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्मिकरी सुंदरगडाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, उपेक्षू नको गुणवंतानंता. यमुनायका मागणे हेची आता.